दिनांक 1 मे 2025 रोजी यवतमाळ पोलीस दलातील एक अष्टपैलू, कर्तव्यदक्ष आणि प्रेरणादायी अधिकारी साहेबराव सवाईराम राठोड पोलीस उपनिरीक्षक या पदावरून सेवानिवृत्त झाले. यांच्या निरोप समारंभास प्रेरणा हॉल, पोलीस मुख्यालय, यवतमाळ येथे मोठ्या भावनिक वातावरणात पार पडण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी PI Dnyanoba Devkate, प्रमुख पाहुणे स्वतः साहेब राठोड व त्यांच्या कुटुंबासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. maharashtra पोलीस बॉईज संघटना यवतमाळतर्फे शॉल व श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. राठोड सरांनी जवळपास 40 वर्षाची प्रदीर्घ सेवा यवतमाळ जिल्ह्यातच पोलीस मुख्यालय, स्थानीय गुन्हे शाखा आणि वाहतूक शाखेमध्ये केली. त्यांनी कार्यकुशलता आणि प्रामाणिकतेने पोलीस विभागात आपले योगदान दिले. साहेबराव राठोड हे केवळ पोलिसातच नव्हे तर क्रीडा क्षेत्रातही अष्टपैलू प्रतिभेचे प्रतीक ठरले. राज्य व राष्ट्रीय पातळीवरील भालाफेक, व्हॉलीबॉल आणि बास्केटबॉल तसेच आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये त्यांनी भारताचे प्रतिनिधित्व करत 4 सुवर्णपदकांची कमाई केली. त्यांच्या कर्तव्याची दखल घेऊन त्यांनी पोलीस महासंचालक पदक व राष्ट्रपती पदकाने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या कार्यामुळे संपूर्ण विभागाचा सन्मान उंचावला गेला. सेवानिवृत्तीनंतरही साहेब राठोड हे सामाजिक व क्रीडा क्षेत्रात सक्रिय राहतीलच अशी खात्री सर्वांनाच वाटते.
आणि आदरणीय माझे गुरु लुकमान भैया, आपण शिवर जवणे आणि बॉयज, पोलीस बॉयजचे सर्व आपले विद्यार्थी वर्ग, मी कधी बोललेलो नाही. मी सन 85ला भरती झालो आणि एकदम खेड्यातून आर्मीला गेलो. आर्मीहून भालाफेकला शिवर माझ्यासोबतच खेळायचा पहिले आधी. नंतर दोन्ही शाळेमध्ये माझे भांडणं व्हायचे. म्हणजे मला आर्मीला असताना मी स्टेटला जायचो, पण माझ्यासोबत टीचर नाही यायचा. पण शिवरचे जे टीचर आहेत दिग्रसचे, ते मला सांगायचे की तू आर्मी छोड दे, हम तुझे हॉस्टेल में.
आयुष्यभर कष्ट करावं लागतं. साहेबराव ज्या क्षेत्रातून भरती झाले, मैदानावर भरती झाले, मैदानावर रिटायर झाले. आणि सौभाग्याची गोष्ट अशी आहे की ज्यांच्यामुळं, ज्यांनी त्यांना इकडे येण्याचे प्रवृत्त केलं असे आमचे लुकमानभाई त्यांच्या डोळ्यासमोर भरती झाले, त्यांच्या डोळ्यासमोर रिटायर होत आहे. योग चांगला योग आहे. रवीने सांगितलं की बाबा माझ्या वडिलासोबत त्यांनी नोकरी केली, वडिलासोबत नोकरी केली, पोरासोबत नोकरी करताय आणि 18 वर्ष जर 8
maharashtra TV 24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.